Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
उद्या आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचा मुदखेड दौरा आहे. या दौऱ्याच्या अनुषंगाने मुदखेड नगरपालिका परिषद अंतर्गत विविध विकास कामाचे भूमिपूजन सोहळ्याला आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण हे उपस्थित राहणार आहे. हा सोहळा 1 ते 10 प्रभागामध्ये साधारणतः 3 कोटी रुपये लक्ष एवढी निधी आदरणीय आमदार ताई यांच्या प्रयत्नातून मुदखेड शहरासाठी विकास कामासाठी प्राप्त झालेली आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सर्वसाधारण नागरिक यांना मी विनंती करतो की ह्या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त लोक उपस्थित राहावं. धन्यवाद.